बापा, फटाका कोण फोडलं येती? होम्या, फटाका कोण फोडलं रात्री?
मी हो ना, रात्री फटाका फोडलो ना.
येका येका इकडे येका.
काऊन, का झाला तुला?
हे माझ्या घरासमोर फटाका फोडलास?
हा, रात्री.
आणि हा साफसूफ करल कोण म्हणलास?
साफसूफ म्हणजे आता रात्री फटाका फोडलो तर उदरला असेल काही इकडे, दुसरा काही नाही.
हा उदरला मला शिकवून राहिलास का तू? हा साफसूफ करून दे, जसा होता तसा माझ्या पुरा साफसूफ करून दे.
अरे बया, घराजवळच्या कामात समजदारी घ्यावा लागते, असं झगडा करावं लागते का सकाळी सकाळी?
मी झगडा करून नाही राहिलो. मी फटाका फोडलो का? 1 रुपयाचा फटाका नाही फोडलो, मग माझ्या घरी कायचा कचरा करतेस हा?
फटाका नसतील फोडलास, पण मी 5000च्या रात्री आणलो आणि फटाका फोडलो, जाणून तुझ्या घराजवळ फोडलो.
कायसाठी?
घराजवळच्या लोकांनी म्हणलं असता का पजून फटाका घेतलं नाही तर म्हणजे तुम्ही वाढवासाठी फटाका फोडलो तुझ्या घरासमोर.
आमची काही वाढवाची नको करू, आम्हाला भेव लागते फटाका, आम्ही जाणून नाही घेतला. या फुलझड्या आपल्या गोदून आले तेथे जाऊन लावणे, येते का आमच्या पायाला टोचली टाचली तर मग?
आता का डोळे लावून चालणार आहेस का? टोचणार आहे तर?
नाही लावत डोळं, पण टोचू शकते ना मग.
टोचू शकते ना रे, समजदारी घे, समजदारीचं काम आहे दिवाळी म्हणजे.
ते मला शिकवू नको, हा येथून साफसूफ करून दे आपला. म्हणजे तू किती चतरा रे, आपल्या घरासमोर मस्त साफसूफ जागा ठेवला, असं माझ्या घरी येऊन सणारी कचरा केलास तू. हा? हे एवढी जागा नव्हती, येती नाही फोडताय तुला?
अबे जा, मी नाही साफ करत. तुझ्या का म्हणणं बे, सरकाराचा रोड हो.
ठीक आहे, सरकारी रोड हो तर का करणार आहे, तर मी करतो ना आता.